नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला हे थोडे क्लिप बघून लक्षात आलंच असेल की इडली डोस्याचं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळा म्हटलं की थंडावा असतो आणि थंडाव्यामध्ये छान असं एवढं मस्त फर्मेंट झालेलं, चांगलं आंबलेलं हे इडली डोसाचं पीठ शक्यतो आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि मी याच्यामध्ये काही विशेष घातलेलं नाही, म्हणजे की मेथीदाणे घातले नाहीत. ॲक्च्युली मला घालायचे होते पण ते विसरून राहिले. आणि मी पोहे देखील वाटताना, हे बॅटर वाटताना, तांदूळ आणि डाळ वाटताना घातलेले नाही आहेत. तर याच्यामध्ये 3:1 याप्रमाणे तांदूळ आणि उडीद डाळ मी धुवून घेतली. तर नेहमीच वाटीने मी प्रमाण घेते, तर यावेळेस मी ते ग्लासाने घेतलं होतं, एवढाच फरक काय आहे तो. तर तुम्हाला हे प्रमाण कसं घेतलं आणि डाळ तांदूळ कोणते घेतले, कशा पद्धतीने वाटून घेतले आणि कसं छान हे बॅटर फर्मेंट झालेलं आहे, त्याचा व्हिडिओ जर हवा असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आपण, कारण हा व्हिडिओ बनवायचा असं काही मी ठरवलं नव्हतं, पण ज्यावेळेस मी हे कुकरमध्ये फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं, तर ते बघूनच मला असं वाटलं की छान मस्त फुललेलं आहे हे मिश्रण, म्हणून मग मी व्हिडिओ काढायला घेतला. टाकायचा होता शॉर्ट, पण म्हटलं चला थोडंसं बोलून टाकूयात. आणि तुम्हाला मी आता चमच्याने दाखवते की किती छान असं फर्मेंट झालं आहे. ॲक्च्युली मी हे सकाळी 9-10 वाजता 3 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडीद डाळ असं प्रमाण घेतलं आणि छान असं त्याला धुवून घेतलं 2-3 पाण्याने आणि मग भिजत घालून ठेवलं. तर संध्याकाळी 8 वाजता मी त्याला दळून घेतलं, म्हणजे एवढे तास ते डाळ आणि तांदूळ भिजले. तर इथे मी मेथीदाणे घातले नाहीत, मला घालायचे होते पण ते चुकून विसरून राहिल्यानंतर मग मला काही कंटाळा आला म्हणून मी ते तसे भिजत घातले आणि संध्याकाळी रात्री मी 8 वाजता हे दळून घेतलं छानसं. आता दळताना त्याच्यामध्ये त्याचं जे पाणी होतं, कारण चांगलं 3 पाण्याने धुवून घेतलं होतं त्याला, तर तेच पाणी थोडंसं मी वाटताना वापरलेलं आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, थंडावा आहे, तर तेच पाणी वापरल्यामुळे छान असं हे फर्मेंट झालेलं आहे. आणि आपण विशेष म्हणजे वाटताना याच्यामध्ये पोहे देखील घातलेले नाही, तरी देखील छान अशी सॉफ्ट इडली आपण डोसा मस्त क्रंची सॉफ्ट करू शकतो, उत्तप्पा करू शकतो, कांदा टोमॅटो किंवा कुठलाही गाजर भाज्या घालून वगैरे पॅनकॅक करू शकतो.
पॅनकेक, छोटे छोटे केक, डोसा, उत्तप्पम, छान मस्त मऊसूद इडली देखील करू शकतो. इतकं छान हे बॅटर झालं आहे. तर आता सध्या मला लगेच तर ही करायची नाही आहे इडली, तुम्ही बघताय. तर रात्री 8 वाजता दळून घेतल्यानंतर मी याला मस्त मिक्स करून झाकून ठेवलं आणि मी कुकरमध्ये याला फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं. तर सकाळी 9 वाजता वगैरे मी चेक केलं आहे तर मस्त फर्मेंट झालं आहे. तर आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं बॅटर काढून घेतलं आहे आणि दोन्ही भांडी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. तर आता मी जेव्हा याचा डोसा, इडली, उत्तप्पा करेल तेव्हा नक्कीच व्हिडिओ शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.